शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे. 5वी ते 12वी प्रवेश सुरू. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य परिसरात ॲथलेटिक्स, मैदानी खेळ, कुस्ती, karate, boxing, kick boxing, wushu, kudo, स्वयंश योगा यांचे एक नाविन्यपूर्ण निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र. आमचा पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर.
टेंभूचं पाणी कडेगाव तलावात सोडा, पाणी संघर्ष समितीची मागणी. टेंभूचं पाणी कडेगाव तलावात सोडा, पाणी संघर्ष समितीची मागणी. कडेगाव तलावात टेंभू योजनेचं पाणी तात्काळ सोडलं पाहिजे अशा मागणीचं पत्र प्रांताधिकारी कार्यालयात कर्तव्यदक्ष तहसीलदार श्री अजित शेलार यांना पाणी संघर्ष समितीतर्फे दिलं. यावेळी प्रांताधिकारी व तहसीलदार यांनी टेंभू ऑफिस यांच्याशी संपर्क साधला असता 2 दिवसात टेंभू योजनेचं पाणी सोडलं जाईल असं सांगण्यात आलं. पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष DS Deshmukh म्हणाले की कडेगाव तलावातील पाणी संपलंय, शेतीला व पिणाऱ्या पाण्याची टंचाई जाणवते. टेंभू योजनेचं पाणी सोनहिरा ओढा, निमसोड ओढा, नांदणी नदी येथे वाहत असताना व ते सांगोल्यापर्यंत पोहोचलं असताना कडेगाव तलाव पाण्याने तळ गाठलाय व कडेगाव ओढा व कॅनॉल कोरडा पडलाय. कडेगाव शहर तालुक्याचं मुख्य ठिकाण असताना टेंभू उशाला कोरड कडेगावकरांच्या घशाला अशी दुष्काळी परिस्थिती आहे. टेंभू योजनेचे पाणी तात्काळ मिळावं, अन्यथा नाईलाजाने शेतकऱ्यांना तीव्र आंदोलन करावं लागेल. यावेळी नगरसेवक विरोधी पक्षनेते विजय शिंदे, संघर्ष समिती संयोजक अभिमन्यू वरुडे, संदीप देसाई, बजरंग अडसूळ, नामदेव रासकर, किरण कुराडे, युनुस इनामदार, संजय तडसरे, बालाजी मोरे, धनाजी शिंदे उपस्थित होते. तसेच पाणी संघर्ष समितीतर्फे पोलीस निरीक्षक बहिर यांना निवेदन देण्यात आलंय. SK news Marathi, Kadegaon, Sangli.
2023-24 या सालामध्ये पर्जन्यवृष्टी अत्यंत कमी प्रमाणात झाल्यामुळे शासनानं धोरण निश्चित करून जे तलाव कोरडे आहेत असे तलाव भरण्याचं शासनाचं धोरण निश्चित झालं. त्यामुळे ताकारी, टेंभू, आरफळ या योजनेमार्फत सर्व तलाव भरून देण्याचे ठरले. परंतु कडेगाव तालुक्यामधील महत्त्वाचं कडेगाव आणि शाळगाव या भागातील तलाव भरलेच नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांची आणि पिणाऱ्या नागरिकांची अतिशय दुर्दैव अवस्था झालेली आहे. आणि याला कारण निव्वळ प्रशासनातली म्हणजे टेंभूचे निर्डावलेले अधिकारी हे जबाबदार आहेत. आज कडेगाव तलाव पाहिला तर कोरडा ठणठणीत झालेला आहे. अगदी 2 किलोमीटर अंतरावर जर उत्तरेला पाहिलं तर निमसोडवाडा धोधो वाहतोय. तिथे 1-1.5 किलोमीटरवर दक्षिण साईडला सोनहिरा तलाव वाहतो, आपला ओढा वाहतोय आणि पूर्व साईडला नान्य आणि वेरळा नदी हे धोधो भरून वाहत आहेत. परंतु कडेगावच्या तलावाला पाणीच नाही आणि कडेगावच्या ह्याच्यावर मोठमोठ्या 4-5 स्कीम आहेत आणि त्याला पाणी नसल्यामुळे शेतीला आणि प्याला पाणी आणि पशुपक्षाला पाणी नाही. आज आम्ही सन्माननीय प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे की संबंधित अधिकाऱ्यांना सांगून त्वरित पाण्याचा बंदोबस्त करावा. तो बंदोबस्त करतील अशी आमची अपेक्षा आहे. परंतु जर त्यांनी केलं नाही तर आचारसंहितेच्या काळात आम्हाला नाईलाजानं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल आणि ह्याला जबाबदार असतील टेंभूचे अधिकारी.
आणि कोरड कडेगावकरांच्या घशाला अशा अवस्था ह्या कडेगाव शहराची झालेली आहे. अनेक वेळा आंदोलन करून सुद्धा पुरेसं पाणी कडेगाव तलावात, कडेगावच्या ओढ्याला किंवा कॅनॉलला सोडलं जात नाहीये. मागच्या वेळेस त्यांना 50% तलाव भरून द्या अशी मागणी केली असताना 30% तो तलाव भरून दिला आणि तो तलाव आता पूर्णपणे आटलेला आहे. कडेगावचा ओढा कोरडा पडलेला आहे. कॅनॉलला अजून एकही आवर्तन सोडलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्ही प्रांताधिकारी आणि तहसीलदार साहेब यांना विनंतीपत्र टेंभू योजनेनं पाणी सोडावं यासाठी आज दिलेलं आहे.
शालेय व 5% आरक्षणातील खेळातून अनेक राज्य व राष्ट्रीय पदक विजेते खेळाडू. जिल्हा परिषदेकडून पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील जिल्हा क्रीडा पुरस्कार विजेते शाळेचे अनेक खेळाडू. शासकीय शालेय क्रीडा शिष्यवृत्तीधारक अनेक राष्ट्रीय खेळाडू. 14 वर्षाखालील आर्मी बॉईज खेळाडू भरतीसाठी विशेष पूर्वतयारी. खेळाडूंच्या उच्चतम कामगिरीनुसार 10वी 12वीमध्ये वाढीव ग्रेस गुण. तर मग आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्क 9578435151, 9922726750, 9273850093. आमचा पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर.